हाय मंडळी, तर मी आज माझ्या पहिल्या ब्लॉगला सुरुवात करतो आहे. पहिला ब्लॉग बनवणार आहे म्हणजे माझ्या बाळ जन्माला आला आहे, त्याच्याबद्दल मी पहिला ब्लॉग बनवणार आहे. तर आता त्या बाळाचा पहिला जन्म झाला आहे, म्हणजे पहिला महिना होणार आहे आता कंप्लीट. त्याची आम्ही तयारी चालू करत आहे. तर त्याची तयारी चालू करत आहे. आता ती तयारी आम्ही पुढं दाखवतो तुम्हाला, ती तयारी कशी करणार आहोत, काय काय करणार आहोत, अजून त्याच्या पुढं काय करणार, तो बाबू कसा दिसते, हे सर्व दाखवणार आहे. तर आमच्या घरातलीच मंडळी आहे, म्हणजे आमचीच फॅमिली. तर त्या फॅमिली आता तयारी करत आहेत, ते तुम्हाला थोड्या वेळात दिसेल. आमची फॅमिली तयारी करत आहे बघा, मी आता दाखवतोय. ही तयारी चालू आहे बेबीच्या. हाय मंडळी, आता तयारी चालू आहे आमच्या बाबूची. सर्वप्रथम आता ती तयारी करतायत, ती म्हणजे फुलं वगैरे आणलेली आहेत आता मार्केटमध्ये जाऊन आम्ही. आता ती फक्त कापलेली आहेत आणि आता बाकीचं सर्व बनवायचं आहे. तर अजून थोडे थोडे जण येत आहेत घरातले, ते जरा हातभार लावतील आम्हाला. आणि हातभार लावून आमचं काम कंप्लीट झाल्यानंतर ना सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आता बघूया आपण, थोडं व्हिडिओ स्टॉप करू आणि नंतर ना तयार करू व्हिडिओ अजून. ओके.
तर हे करायला स्टार्ट करू.
तर हे घे स्वप्ना, काकींकडनं नाही तर कोमलकडनं वाटेभर शेंगदाणे मम्मी आणि
शेंगदाणे.
हाय गाईज आणि हाय मंडळी, ही आमची फॅमिली आहे सर्व. तर ही फॅमिली आता तयारीला लागले आमच्या बाबूच्या पहिल्या महिन्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी. ओके, हा आमचा दादे आहे, तर तो आता फुलं वगैरे कापत आहे. फुलं कापून झाल्यानंतर ना आम्ही त्याच्या तयारीला लागणार आहोत बाबूच्या पहिल्या महिन्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी. तर हा आमचा पहिला ब्लॉग असणार आहे आणि अजून थोडी माहिती पुढं देईन तुम्हाला मी ब्लॉगमध्ये, त्यामुळे तुम्ही आमचा ब्लॉग स्किप करू नका. आणि स्किप केल्यामुळं तुम्हाला आमच्या काही व्हिडिओ दिसणार नाहीत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा. हां, तर मी आता दाखवते. दादू, ती गुलाबाच्या फुलं काढलेस काय? हा बघा, ही गुलाबाची फुलं वगैरे आणलीत आम्ही, एकदम मस्तपैकी त्याने हाताने बारीक वगैरे केलेले आहेत. तर इथे आम्ही आता आलो आहे घरी, सगळं काय व्यवस्थित करणार आहे. आणि अजून काय करणार आहेस दादू?
अजून काय तिथं आता करू?
अच्छा, अजून तिथं काहीतरी करायचं आहे, म्हणजे ह्यांना डोके आहेत काहीतरी, ते करणार आहेत. आता मला काय एवढी आयडिया नाही आहे, ते स्कूलमध्ये जातात ना, त्यामुळे त्यांना सगळे काय डोकं आहे, आम्हाला काय नाही.
ती करायला तिला.
हां, आता ती आमची दीदी आहे तिकडे घरामध्ये, तर ती येणार आहे, आम्हाला दाखवणार आहे, सजेशन करणार आहे आम्हाला, म्हणजे कसं बनवायचं, काय करायचं.
हाय मंडळी, बघा आमचा बाबू आता फर्स्ट मंथचा झालेला आहे कंप्लीट आणि फर्स्ट मंथचा पूर्ण त्याचं डेकोरेशन पण झालेलं आहे. मंडळी, हा बघा आमचा बाबू आता फर्स्ट मंथचा झालेला आहे कंप्लीट आणि हा फर्स्ट मंथचा झालेला आहे बाबू आमचा. ती आमच्या बाबूची बहीण आहे. तर आमच्या बाबूचं पूर्ण डेकोरेशन वगैरे कंप्लीट झालेलं आहे आणि आता आम्ही आमच्या ब्लॉगला सुरुवात केली होती. तर तो ब्लॉग आता आमचा कसा व्हायरल होईल ह्याच्याकडे आमचं खूप लक्ष राहणार आहे. आम्ही आमच्या घरातच डेकोरेशन केलं आहे. आमच्या सर्व घरातल्या छोट्याशा फॅमिलीने आमचा हा पूर्ण सर्कल वगैरे सर्व लावून हा फर्स्ट मंथ, हे फुलं सर्व बाजारातून वगैरे. बेबी आमची, बेबी थांब जरा तू, आपण जरा ब्लॉग बनवतो ना, तिथे जा, तिथे जा, आतमध्ये जा. ओके, तर आमचं हे सर्व कंप्लीट झालेलं आहे आणि कंप्लीट झाल्यानंतर ना आता आम्ही आता हा बाबू आमचा, हा आमचा बाबू म्हणजे सर्वांचा बाबू आहे, हा माझा मुलगा.
बेबी मम्मा करून घे.
तर मी हा माझा फर्स्ट ब्लॉग बनवला आहे. त्या ब्लॉगमध्ये सर्व तयारी आमच्या छोट्या दीदीने म्हणजे स्वप्नालीने आणि दादूने केलेले आहे. तर सर्व कंप्लीट झालेलं आहे. आता आमचं फर्स्ट मंथ पण कंप्लीट झालेलं आहे. तर फर्स्ट मंथ कंप्लीट करण्याचं कारण हेच होतं की आम्ही आता सर्व फर्स्ट मंथ झाल्यानंतर आता तो जोपर्यंत 12 मंथचा नाही होत तोपर्यंत आम्ही सर्व त्याची तयारी करणार आहे आणि अशी तयारी करणार. तर तुमचा सपोर्ट करा. आता आमचा बाबू पण उठलेला आहे बघा, कसा उठलाय बघा तो. बघा आता तो ना रडायची सुरुवात करत आहे. तर आता तो रडणार आहे बघा, आता तो कसा रडतोय. त्याला मी खेळवते. बाबू बाबू तिथे बघ, तिथे बघ, आपल्या मोबाईलमध्ये बघ बाबू. हा बघा, हाय गायज बोल, हाय गायज, हाय मंडळी. हा बघा असा रडणार तो. मी सांगितलं ना तुम्हाला असा रडणार आहे. आता तो रडतोय, आता त्याला भूक लागलेली आहे. तर त्याला आता हा सगळा फुलांचा वास यायला लागलेला आहे मस्तपैकी आणि त्याला तो वास सहन नाही होत आहे म्हणून तो रडायला लागलाय. ओके, तर हाय गायस, सपोर्ट पूर्ण झालेला आहे आणि आता मी माझा ब्लॉग इथे संपवतोय. सगळे माझ्या ब्लॉगचे व्हिडिओ वगैरे मी टाकणार आहे थोड्याच वेळामध्ये. मी सर्व व्हिडिओ टाकणार आहे माझ्या ब्लॉगच्या आणि मस्तपैकी ब्लॉग बनवणार आहे. ब्लॉग चॅनल आता माझं सर्व हे इथे संपलं आहे. ओके, तर ही सर्व तयारी वगैरे झाले, सगळी तयारी झालेली माझी सर्व कंप्लीट केले. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. तुमचा सपोर्ट मला असाच करत राहा. मी तुम्हाला खूप मनापासून तुमचा आभार मानेन. ओके, तर माझी सर्व तयारी झालेली आहे. सर्व तयारी म्हणजे आता सर्व फर्स्ट महिन्याचं म्हणजे पहिल्या महिन्यातलं सगळं आमच्या बाबूचं सगळं काही करून झालेलं आहे. त्यामुळे मी आता.